प्रिंट प्रमुख मंडळी आणि इलेक्ट्रॉनिक सर्व सहकारी मित्रांना आज आपणाला विशेष करून मी या ठिकाणी पाचारण केलं आणि आपण आलात त्याबद्दल सुरुवातीलाच मी आपल्या सर्वांना धन्यवाद देतो सर्वसाधारणपणे तुम्हाला सर्वांना मी आणखीन एका गोष्टी करता धन्यवाद देतो की आपण मंडळी कायम मला संपर्क का करता आणि काहीतरी बोला काहीतरी बातमी द्या अशा प्रकारचा तुमचा आग्रह कायम असतो परंतु आपल्या सर्वांकडून गेले अनेक वर्ष मला जी प्रसिद्धी मिळते त्या प्रसिद्धीमध्ये मी पूर्णपणे समाधानी आहे कारण मला प्रसिद्धी मिळावी म्हणून जाणीवपूर्वक मी काहीही करत नाही तशी मला फुकटचीच प्रसिद्धी मिळते त्यामुळं माझ्या बाजूनं कोणी बातमी दिली म्हणून फार मी सुखावून जात नाही आणि माझ्या विरोधात बातमी दिली म्हणून माझ्या आयुष्यामध्ये मी कधीच कोणाच्या विरोधात तक्रार केलेली नाही आणि म्हणून सुरुवातीला त्याही विषयाबद्दल मी तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो आज आपण सर्वांना खास निमंत्रित करण्याकरता करण्याचं कारण हे दोन चार मुद्द्यांवर मला खुलासा करणं आवश्यक वाटतं म्हणून मी आज आपल्याला बोलवतो सर्वसाधारणपणे एखादा विषय मी बोललो नाही आणि त्या संदर्भामध्ये काही जर बातम्या प्रसारित झाल्या तर त्याचाही मी कधी खुलासा करत नाही आणि एखादा विषय जर मी बोललो तर त्या संदर्भास नंतर माझे बोललेले शब्द मी कधी मागे घेत नाही आणि मी कधी सारवासारव करत नाही परंतु आज आपल्या सर्वांना बोलवण्याचं कारण गेले चार दिवस संपूर्ण प्रसार प्रसारमाध्यमं खास करून इलेक्ट्रॉनिक मीडिया हा माझ्या नावानंच जवळजवळ व्यापला गेलाय अशी साधर सर्वसाधारणपणे परिस्थिती दिसतीये आणि त्यातले दोन चार मुद्दे जे ठळकपणे दाखवले जात दा आहेत त्यावरच मी फक्त माझं वस्तुस्थिती काय आहे हे आपल्या सर्वांच्या ठेवणार आहे पहिली गोष्ट आपल्या सर्वांच्यासमोर एक विषय जो आला तो म्हणजे मला शिवसेना पक्षानं माझ्या कार्यक्षमतेप्रमाणे मला काम करण्याची संधी दिली नाही अशा पद्धतीची मी नाराजी व्यक्त केली हा एक विषय प्रामुख्यानं दाखवला जातोय मी नम्रपणे सांगतो की असं माझा शब्दप्रयोग कुठे असेल तर आपण नक्की प्रसारित करा माझा शब्दप्रयोग हा आहे की माझ्या क्षमतेप्रमाणे गेल्या त्रेचाळीस वर्षामध्ये मला पुणेपूर काम करण्याची संधी मिळाली नाही आ ना ना माजा माजा हा माझा शब्द प्रयोग आहे कुणी दिली नाही कुठल्या पक्षाने दिली नाही कुठल्या नेत्याने दिली नाही असा माझा आक्षेप नाही त्याच्या पुढे जाऊन मी असं बोललो की हे केवळ माझ्यात वाट्याला आला असतला भाग नाही हे असं अनेकांच्या बाबतीत उघडतं आणि म्हणून हे माझं दुर्दैव आहे हा दोष मी माझा माझ्याकडे घेतला हा पहिला खुलासा दुसरा खुलासा आमचे एक सहकारी रत्नागिरी जिल्ह्यातले माजी आमदार राजन साळवी यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची साथ सोडली त्यासाठी सर्वसाधारणपणे जातो त्याला जा जायचं असेल त्यांनी जा हा विचार माझा नाही हा विचार मी मांडत असताना आपले सहकार्य आपल्याबरोबर राहिले पाहिजेत या करता आपण प्रयत्न केला पाहिजे ही भूमिका मी मांडली पक्षप्रमुखांनी जरूर हे विधान करावं तो त्यांचा हक्क आहे तो त्यांचा अधिकार आहे त्यांनी अनेकांना अनेक गोष्टी दिलेल्या असतात तरी सुद्धा जर कोण सोडून जात असेल समजावून सुद्धा तो थांबत नसेल तर शेवटी पक्षप्रमुखांनी ही भूमिका घेणं योग्य आहे असं मी समर्थन केलं पण पक्षप्रमुख बोलतात म्हणून आम्ही बोलावं हे योग्य नाही हे मी कालही म्हणालो होतो आणि आजही म्हणतोय पण त्याचबरोबर मी पक्ष सोडून जाणाऱ्यांकरता खूप मोठे प्रमुख अशा पद्धतीचे दोन ऐतिहासिक दाखले दिले होते एक दिला होता तो सिंहगडावर जी उदय भान आणि नरवीर तानाजी मालुसरे आणि त्यांच्या मावळ्यांमध्ये लढाई झाली आणि त्या लढाईमध्ये नरवीर तानाजी मालुसरे धारातील ती पडले आणि मावळे सैरा वैरा झाले पळायला लागले त्यानंतर सूर्याजी मालुसरे धावत आले तानाजी मालुसरे यांचे बंधू आणि त्यांनी सांगितलं रे पळता कुठं हिरा मागा तुमचे पळायचे दोरच मी कापून टाकलेले आहेत लढा नाहीतर मरा आणि मावळे लढले आणि जिंकले आणि म्हणून जे कोणी जाऊ इच्छितात त्यांच्या मनामला उभारी मिळावी याकरता म्हणून तुम्ही दाखला दिला आणि त्याचबरोबर संभाव्य गेलेल्यांचं संभाव्य काय अडचणी निर्माण होतील हे मी सांगितलं आणि त्याच्याकरता दुसरं ऐतिहासिक मी उदाहरण दिलं ते विजापूरच्या किल्ल्याचं उदाहरण दिलं कि चा, चा की विजापूरच्या किल्ल्याच्या भोवती जो खंदक खणलेला आहे त्याच्यामध्ये जे पाणी होतं ते ज्या वेळेला शत्रूचे सैनिक त्या विजापूर किल्ल्यावर चढाई करता यायचे ते शेवटी त्या खंदकात पडूनच मरायचे आणि म्हणून आज राजकारणाची स्थिती अशी आहे कोण आला म्हणून ज्याच्याकडून जातात त्यांना फार दुःख वाटणार नाही आणि कोण आमच्याकडं आला म्हणून कोणाला आनंद फार वाटणार नाही याचं कारण महाराष्ट्रातली सध्याची राजकीय परिस्थिती ही आहे की कोणालाही कोणाची राजकीय गरज आता फार राहिलेली नाही आणि म्हणून जिथे आहात तिथेच थांबा आपण पुन्हा एकदा आपलं गतवैभव हो निर्माण करू हा मुद्दा मी मांडला हे मुद्दे नजरेआड झालेले आहे म्हणजे पहिला मुद्दा सुद्धा नजरेआड झालेला आहे दुसरा मुद्दा देखील नजरेआड झालेला आहे तिसरा मुद्दा माझ्या दृष्टीने मी अत्यंत महत्वाचा मांडला काय घेऊन मांडला आणि हे मुद्दे कसे समोर येतात तर तुमच्यासारखे मित्र समोरून प्रश्न विचारतात आणि त्या प्रश्नाच्या अनुषंगाने आम्ही उत्तर देत असतो बऱ्याच वेळेला आपले प्रश्न दाखवले जात नाहीत फक्त आमचं उत्तर दाखवलं जातं एक अत्यंत विचार मी महत्वाचा मांडला की जो आजपर्यंत मला असं आजही मी सांगतो ठामपणे की आमच्या शिवसेनेमध्ये कुणी मांडला नाही असं माझं ठाम मत आहे काय विचार मानला जातो सातत्यानं हो। ने की हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंचे वारसदार आम्हीच आहोत अशी जी काही मंडळी म्हणते त्यांना मी उत्तर दिलं काय उत्तर दिलं की आपल्याकडे वारसदार नेमण्याची आणि वारस तपास करण्याची एक महसूल खात्यामध्ये पद्धत आहे आणि त्या पद्धतीप्रमाणे एखादा पलाठी वारस तपास करतो तो मूळ वारसदारला बाजूला सारतो आणि एका रात्रीत कोणाला तरी वारसदार म्हणून नेमतो आणि मूळ वारसदारला शेवटी न्याय मागावा लागतो आणि म्हणून त्याच पद्धतीनं शिवसेनेच्या बाबतीत घडलंय विधानसभेच्या अध्यक्षांनी सुद्धा आणि निवडणूक आयोगानं खऱ्या अर्थानं हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचे खरे, खरे वारसदार हे उद्धव बाळासाहेब ठाकरे असताना कोणाला तरी शिवसेनेचा वारसदार नेमला कोणाला तरी शिवसेनेच्या झेंड्याचा वारसदार नेमला कोणाला तरी शिवसेनेच्या नावाचा वारसदार नेमला कोणाला तरी शिवसेनेच्या निशाणीचा वारसदार नेमला आणि म्हणून त्याच्या विरोधात आम्ही न्याय न्यायालयात मागतोय पण आम्हाला न्याय, न्याय मिळत नाही तो न्याय वास्तविक पक्षांतर्गत विरोधी कायदा कलम दोनशे साठ ए अन्वये साठ दिवसामध्ये तो निर्णय झाला पाहिजे हे कैलासवासी तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी साहेबांनी केलेल्या कायद्यामध्ये आहे आज साठ महिने व्हायला आले तरी सुद्धा तारीख पे तारीख मिळते आणि म्हणून मी असं म्हटलं की जरी एखाद्या तलाट्यानं वारसदार खोटा दाखवला असेल तर शेवटी खऱ्या वारसदारला आपलं नाव लावण्याकरता ना म्हणून आपला हक्क आहे हा शाबूत करण्याकरता लढाई करावी लागते लढावं लागतं कायदेशीर मार्गाने त्या ठिकाणी तो न्याय मिळवावा लागतो आम्ही तो न्याय मिळवू आम्ही शिवसेना प्रमुखांचे खरे वाजदार उद्धव बाळासाहेब ठाकरे आहे हे सिद्ध करून दाखवू हे हो तुझे तुझे मी म्हणालो हा मुद्दा लपवून ठेवला गेला हा मुद्दा कुठेच उजेडात आला नाही मला असं वाटतं की हा मुद्दा अत्यंत व्यावहारिकपणे मी मांडलाय सर्वसामान्य माणसाला हे पटेल हे खरा वारसदार कोण आहे हेच पवारसाहेबांच्या बाबतीत पण मी त्यांचा उल्लेख केला नाही हेच पवारसाहेबांच्या बाबतीत घडायला पाहिजे हा दुसरा मुद्दा आहे त्या ठिकाणी मी मांडला आणि नंतर आणखीन ने एक मुद्दा जो अत्यंत महत्वाचा आहे जो माझ्या मनाला क्लेश देणार आहे गेल्या त्रेचाळीस वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये कधीही कुठलीही गोष्ट मिळवण्याकरता कुठलंही पद मिळवण्याकरता मी कधी नौटंकी केली नाही मी कधी नाटकबाजी केली नाही मी कधी रडगाणा गात बसलो नाही आणि मी कधी कुठल्याही प्रकारचं अशा पद्धतीचं नाटक सुद्धा मी कधी केलं नाही जे असेल ते सत्य जे असेल मिळालं माझ्या नशिबाने नाही मिळालं माझ्या नशिबाने आणि म्हणून हे जे मी विरोधी पक्षनेते पद मिळवण्याकरता म्हणून हे सगळं करतोय ह्या जो मी काही दबाव पक्षावर आणण्याचा प्रयत्न करतोय मी कोणाकडे तरी जाणार वगैरे अशा पद्धतीचं वातावरण तयार करतोय माझ्या आयुष्यामध्ये असली नौटंकी मी कधी केली नाही असलं नौटंकीपणा आणि असला नाटकीपणा मी कधी केला नाही आता माझ्या आयुष्यातली किती वर्षे राहिली राजकीय किती राहिली जे मी त्या काळात नाही केलं ते आज कशाकरता करेन आणि म्हणून हे अत्यंत माझ्या मनाला लागलेला जर ला कुठला ला विषय असेल तर मी हे पद मिळवण्याकरता करतो काही जणांनी तर असंही दाखवलं की पक्ष फुटल्यानंतर त्यांनी अशाच पद्धतीची स्टंडबाजी केली आणि त्या ठिकाणी ते काय ते, ते गटनेते पद पदरात पाडून घेतलं अरे जो माणूस त्रेचाळीस वर्षामध्ये अनेक पद उपभोगली पूर्ण क्षमतेने काम करण्याची संधी नाही मिळाली ही वस्तुस्थिती आहे पण अशा कुठल्या तरी पदाकरता मी करणं आणि माझ्या सगळ्या तत्वप्रणालीला मी काळिंबा मा लावणं माझ्या तत्वप्रणालीला मीच गालबोट लावणं हे मी कधीही केलं नाही मी करणार नाही मी स्पष्ट भूमिका घेणारा माणूस आहे जी भूमिका घेईन ती स्पष्ट घेईन जी भूमिका घेतली ती स्पष्ट घेतली त्या एक माझ्यात मध्ये काही राजकीय दोष आहेत हे मी अनेक वेळा कबूल केलंय जे राजकारणामध्ये ते दोष असावेत की नसावेत यावर चर्चा होऊ शकते पहिली गोष्ट मी खोटं बोलत नाही मला समोरचा माणूस खोटं बोल की प्रचंड चीड येते पण आता मी तो विषय बाजूला सारला आहे तो तिकडे काय बोलायचा तो, तो बोलूयात पण मी कधी खोटं बोलत नाही दिलेली वेळ आणि दिलेला शब्द प्राण गेला तरी खाली पडू द्यायचा नाही हे मी कधी करत नाही आणि तिसरी गोष्ट कोणाला बरं वाटेल त्याच्या भलावणी करता त्याचं लांबूल चंदन करण्याकरता त्याला खुश करण्याकरता मी बोलत नाही खरं काय हे बोलण्याचं धाडस माझ्यामध्ये आहे ती नैतिकता माझ्यामध्ये आहे आणि म्हणून मी नियतीवर विश्वास कालही ठेवला होता आजही ठेवतोय आणि उद्याही असेल म्हणून कोणाला बरं वाटावं की याकरता मी बोलत नाही खरं काय आहे हे मी बोलत असतो हा माझा राजकारणातला दोष आहे हे मला माहिती आहे हे मी मान्य करतो पण मी मगाशी सांगितलं की आता त्रेचाळीस वर्षाची राजकीय कारकीर्द माझी झाली उत्तरार्धाच्या कारकिर्दीला मी लागलेला कार्यकर्ता आहे काहीतरी ह्या अडचणीच्या काळामध्ये आपल्या हातून चांगलं घडावं या करता माझी तळमळ आहे याच्यापेक्षा वेगळं काही नाही आणि म्हणून आजपर्यंत जे जगलो ते चांगलं की वाईट ह्याचा हिशेब करत असण्यापेक्षा त्यातून फायदा झाला की नुकसान झालं याचा विचार न करता आयुष्यामध्ये त्रेचाळीस वर्षे ज्या तत्वानं जगलो ज्या विचारनं जगलो आणि ज्या माझ्या वेड्यावाकड्या कार्यपद्धतीनं जगलो त्याच कार्यपद्धतीनं मग जगणार आहे हे तीन चार प्रमुख खुलासे करण्याकरता म्हणूनच मी या ठिकाणी तुम्हाला बोलवलं त्याचबरोबर राजन साळवी गेले जाऊ नये म्हणून मी म्हटलं पण गेल्यानंतर पहिला म्हणणारा माणूस मी आहे की राजन साळवी गेले म्हणजे अखेर कोकण गेलं नाही असं म्हणण्याचं काही कारण नाही आजही हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंची पुण्याही आबाधित आहे शाबूद आहे ती पुण्याही फळाला यावी म्हणून आम्हाला कष्ट करावे लागतील आम्हाला मेहनत घ्यावी लागेल आम्हाला काही निर्णय घ्यावे लागतील अशी भूमिका मांडणं म्हणजे ही पक्षविरोधी भूमिका असेल असं मला वाटत नाही एवढाच मला खुलासा करायचा होता आणि म्हणून जे मी बोललो नाही किंवा जे बोललो ते बाजूला ठेवलं गेलं आणि जे मी बोललो नाही त्याचा अन्वयार्थ काढला मी सांगतो तेच की जसं मी सांगितलं की मला पक्षानं संधी दिली नाही असं नाही तर ते माझं दुर्दैव आहे असं मी म्हणालो दुर्दैव आहे पक्षानं संधी दिली नाही असं माझा शब्द आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आस्था टाइम्स न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून